नागरिक मी भारत देशाचा, हातात सगळं आयतं पाहिजे. वीज कधी वाचवणार नाही, बिल मात्र माफ पाहिजे. बिल मात्र माफ पाहिजे. झाड एकही लावणार नाही, झाड एकही लावणार नाही. पाऊस मात्र चांगला पाहिजे, पाऊस मात्र चांगला पाहिजे. तक्रार कधी करणार नाही, कारवाई लगेच पाहिजे. तक्रार कधी करणार नाही, कारवाई लगेच पाहिजे. लाचेशिवाय काम करणार नाही, लाचेशिवाय काम करणार नाही, लाचेशिवाय काम करणार नाही. भ्रष्टाचार मात्र मुक्त झाला पाहिजे. कचरा खिडकीतून बाहेर टाकील, कचरा खिडकीतून बाहेर टाकील. शहरात मात्र स्वच्छता पाहिजे, शहरात स्वच्छता पाहिजे. कामात भले टाइमपास करील, कामात भले टाइमपास करील, मात्र दरवर्षी नवा वेतन आयोग पाहिजे, दरवर्षी नवा वेतन आयोग पाहिजे. जातीच्या नावानं सवलती घेईल, जातीच्या नावानं सवलती घेईल. देश मात्र धर्मनिरपेक्ष पाहिजे, देश धर्मनिरपेक्ष पाहिजे. मतदान करताना जात पाहिजे, जातीयता मात्र बंद झाली पाहिजे. मतदान करताना जात पाहिन, जातीयता मात्र बंद झाली पाहिजे. कर भरताना पळवाट शोधीन, कर भरताना पळवाट शोधीन. विकास मात्र जोरदार झाला पाहिजे. प्रांतवाद, भाषावाद कायम करणार. देश मात्र एक संघ पाहिजे, देश मात्र एक संघ पाहिजे. मतदान आम्ही कधी करणार नाही, मतदान आम्ही कधी करणार नाही, पण नेते मात्र प्रामाणिक पाहिजे. नागरिक मी भारत देशाचा, हातात सगळं आयतं पाहिजे, हातात सगळं आयतं पाहिजे.